नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विरोधी भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजचा व्हिडिओ कुठल्या संदर्भात आहे? आपल्याला खूप निराशाजनक अशा आपल्या पदरात आलेलं आहे. आता परत आपण आपल्याला माहितीच सांगते की आपल्याला सकाळपासून माहिती होतं की आपली आज परत आपली महाराष्ट्र शासनाची कॅबिनेटची बैठक होणार होती आणि ती कॅबिनेटची बैठक झाली, परंतु अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पदरात मात्र निराशा अगदी नेहमीप्रमाणे आली. विचार करण्याची गोष्ट आहे, गेल्या 3 महिन्यापासून जी अंगणवाडी ताई म्हणजे मदतनीस असेल किंवा सेविका असेल, अहोरात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये राबवत आहे. अशा बहिणींच्या संदर्भामध्ये कुठलाही विचार गेल्या ज्या राज्य मंत्रिमंडळाच्या ज्या बैठका होत आहेत किंवा ज्या ज्याचे कॅबिनेटच्या बैठका होत आहेत त्याच्यामध्ये एकदाही विचार केला जात नाही. आपले वारंवार आंदोलनं होत आहेत, निदर्शनं होत आहेत, तरी या शासनाला जाग येत नाही. आणि त्यांना गेल्या 3 दिवसापूर्वी आपले जे आयटक कृती समितीचे माननीय एम ई पाटील साहेब आहेत, तर यांनी त्यांना हे दिलेली होती, सूचना दिलेली होती, त्यांना निवेदन दिलेलं होतं आणि त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं होतं की आपलं जर तुम्ही आमच्या ह्या मागण्या GR स्वरूपात जर तुम्ही काढल्या नाही, आमचं तुम्ही पगार वाढवला नाही, आम्हाला वेतन श्रेणी लागू केली नाही किंवा आमचं ग्रॅज्युटी आणि जे आम्हाला ज्या आमच्या गोष्टी आहेत, आमच्या 3 प्रमुख मागण्या आहेत, जे आपले त्याच्यामध्ये पेन्शन असेल, ग्रॅज्युटी असेल किंवा आपली वेतन श्रेणी असेल, जर या तुम्ही लागू केल्या नाही तर आम्ही आमरण उपोषणाला आमची सुरुवात होईल, 23पासून आमचं आंदोलन हे सुरू होईल, इतकं सांगितलं असल्यावर देखील आणि त्यांच्यावर वेळोवेळी आपले मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं झाले, जेलभरसारख्या आंदोलनाला सुरुवात झाली, 20पासून सुरुवात झाली, एवढं सगळं असून आणि आजपासून आपली सुरुवात त्या आंदोलनाला झाली असून एवढं असून देखील आजच्या कॅबिनेटमध्ये अंगणवाडीचा कुठलाही प्रकारचा विषय जर तुम्ही पाहिला तो त्यांनी तो विषय देखील घेतलेला नाही. म्हणजे या सरकारला अंगणवाडी कर्मचारी हे त्यांचे वाटत नाही का? त्यांच्या राज्यात राहणारे वाटत नाही का? आम्ही त्यांच्या बहिणी नाहीत का? जर आपले माननीय मुख्यमंत्री साहेब लाडकी बहीण योजनासारखा GR एका दिवसामध्ये काढू शकतात, तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी काय केलेलं आहे? या महाराष्ट्राचे आम्ही रहिवासी नाहीत का? आम्ही त्यांच्यासाठी आम्ही कामचं कर्तव्य करत नाही का? गेल्या 3 महिन्यापासून आम्ही सारे अहोरात्र, आम्ही दिवस पाहत नाही, आम्ही रात्र पाहत नाही. जेव्हा आमचे फॉर्म दिवसा जात नव्हते तर आम्ही रात्री फॉर्म भरत होतो. एवढं सगळं असून जरी कॅबिनेट बैठकमध्ये आमचा विचार केला जात नसेल तर अशा सरकारचं काय करायचं? कुठल्या पद्धतीने आम्ही त्यांच्याशी डील करायचं? कुठल्या पद्धतीने आम्ही त्यांच्याशी हे करायचं? कारण की आम्ही गांधीजींचा मार्ग वापरून पाहिला, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला धरून देखील आम्ही लढा दिला, परंतु आम्ही कुठल्याही लढ्याला आम्हाला यश येत नाही. याचा अर्थ काय? म्हणजे मग आमचे बळी हे जात राहणार का? आता उपोषणाला सुरुवात झालेली आहे, मग उपोषणाला सुरुवात झाली, मग आमच्या मरणाची वाट हे सरकार पाहत आहे का?
विचार करण्याची गोष्ट आहे की आम्हाला आज आशा होत्या, आमच्या किती साऱ्या भगिनी आज आशेवर होत्या, किती भगिनींना वाटत होतं की हे शासन आजच्या कॅबिनेटमध्ये काहीतरी आमच्या पदरात पाडेल, काहीतरी आमचा विचार करेल. मुळात आम्ही असं काम करतो की आमचं काम हे वेतन श्रेणीसाठी पात्र आहे, असं काम आम्ही करत आहोत. अहो, कुठलं सरकार, कुठले कर्मचारी आतापर्यंत ऑनलाईन आणि ऑफलाईन दोघं कामं करतायत? कुठले कर्मचारी दोघंही कामं करत आहात? की तुम्ही जर पाहिलं तर आम्ही ऑनलाईन पण काम करत आहोत, आम्ही ऑफलाईन काम करत आहोत. आमच्या बऱ्याचशा भगिनींना अपेक्षा होती की आशा सेविकांचं मानधन वाढलं, कारण की त्या काम करतात. मग आम्ही काम करत नाही का? तर आम्ही देखील ठरवलं की आपण लाडकी बहीणसारखी योजना आपण सक्सेस करून दाखवू. आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं काम करायचं, आपण डॅशबोर्डवर एंट्र्या मारायच्या, त्यासोबत आम्ही रजिस्टर ठेवायचे, आम्ही रेकॉर्ड ठेवायचं, एवढं सगळं काम करायचं. आम्ही लाडकी बहीण योजनेला दिवस रात्र एक केला, तरी या शासनाला आमचं साधं नाव घेता येत नाही, या शासनाला साधा आमचा कॅबिनेटमध्ये विषय करता येत नाही. अजितदादा पवार म्हटलेले होते की ह्या कॅबिनेटमध्ये तुमचा विचार करण्यात येईल. मग कुठं गेलेले हे सरकार? या सरकारला असं वाटत नाही का की अंगणवाडीच्या बहिणींनी सुखी समाधानी राहावं? तुम्ही लेक लाडकी योजनेसारख्या घरी बसलेल्या भगिनींना तुम्ही पैसे देण्यासाठी तुमच्याकडे बजेट असतो, मग अंगणवाडी सेविकांचा, अंगणवाडी मदतनीस ताईंचा विचार करताना मात्र या शासनाला विचार करावा लागत आहे. याच्यासारखं दुःख, याच्यासारखी खंत अजून काय असू शकते? म्हणून मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की आमचे आंदोलन एवढे तीव्रतेने होतात, परंतु आमच्यापर्यंत कुठला साधा मंत्रीसुद्धा येऊ शकत नाही. का? आम्ही या देशात राहत नाही का? का आम्ही या महाराष्ट्रात राहत नाही का? याचं उत्तर त्यांनी आम्हाला द्यावं, नाहीतर आमचं आंदोलन इतकं जोरात पेटेल की आम्ही काय करू शकतो. आमचा अंत पाहणं बंद करा आणि लवकरात लवकर आमच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी विचार करावा, नाहीतर आमच्या भगिनी जर पेटल्या, त्या रस्त्यावर जर उतरल्या तर काय करतील? तुम्हाला माहिती आहे की ज्या वेळेस महिला ही महिला राहते, पण ज्यावेळेस ती जेव्हा दुर्गाचं रूप घेते तेव्हा काय होतं याचं आपल्याला इतिहासापासून माहिती आहे. या ज्या महिला आहेत, या ज्या माता आहेत, त्या मातांना माताच राहू द्या, त्यांना दुर्गा किंवा चंडिका बनायला भाग पाडू नका. ज्या दिवशी त्या चंडिका बनतील त्या दिवशी या शासनाला समजेल की ही चंडिका आपल्यासाठी आता योग्य नाही किंवा ही चंडिका काय करेल याचं भान तिला राहणार नाही. म्हणून या शासनाने आता लवकरात लवकर जागी व्हावं, कारण की आतापर्यंत आम्ही तुमचा सन्मान करत आलेलो आहे. मी स्वतः पोषण ट्रॅकरच्या व्हिडिओच्या माध्यमातून भगिनींना काम करायला सांगते, वेळोवेळी सांगते की आपला विचार केला जाईल, परंतु आज इतकं वाईट वाटत आहे की 52 दिवसाचा संप झाला, आम्ही एवढे आंदोलनं केले, आमच्या बऱ्याचशा भगिनी बळी पडल्या, तरी या शासनाला जाग आली नाही. आमच्या 1 रुपयामध्ये आमच्या मानधनामध्ये वाढ केली नाही. कुठल्याही प्रकारच्या आमच्या बऱ्याचशा भगिनी 65 नंतर रिटायर झाल्यानंतर त्यांनी काय खायचं, कशा पद्धतीने जगायचं, तिला 1 रुपया द्यायला या शासनाकडे पैसा नाही. परंतु लेक लाडकी बहीणसारख्या योजना, ज्यांना अगदी श्रीमंत लोकांनी सध्या या योजनेचा लाभ घेतला, त्यांना पैसे सहज एका मिनिटात दिले जातात, तिसरा हप्ता देण्याची भाषा केली जाते. मग आम्ही काय चोरी केलेली? आम्ही या देशाचे रहिवासी नाहीत का? आम्ही या राज्यात राहत नाही का? त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला असं वाटतंय की आम्हाला दुर्गाचं रूप जर धारण करायला आपण लावत असाल तर ह्या दुर्गा आता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं. तर भगिनींनो, आता मात्र आपण शांत बसू नका. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.